girish mahajan देवेंद्र फडणवीसांचे खंदे समर्थक आणि भारतीय जनता पक्षाचे संकटमोचक अशी गिरीश महाजनांना उपाधी दिली जाते. पण या विधानसभेला मात्र त्यांचीच जामनेर मतदारसंघातली सीट डेंजर झोनमध्ये आहे असं म्हटलं जात आहे. पण महाजनांना विचारलं असता ते म्हणाले आहेत की 6 ते 7 वेळा माझ्या विरोधात सगळे लढून थकले आहेत, कोणालाही येऊ द्या, गंमत बघा, निकाल लागल्यावर माझ्याशी बोला, तोपर्यंत मी काहीच बोलणार नाही. महाजनांचा कॉन्फिडन्स तर दमदार आहे, पण असं काय कारण आहे की राजकीय विश्लेषक ही सीट डेंजर झोनमध्ये आहे असं म्हणतात? पाहूया याची 3 कारणं. नमस्कार, मी नयन सप्रे आणि आपण पाहताय Sarkarnama. पहिलं कारण म्हणजे पवारांनी गिरीश महाजनांचा फोडलेला माणूस. जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष dilip khodape यांनी भाजपचा राजीनामा दिला आणि येणाऱ्या 21 सप्टेंबरला प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत ते तुतारी हाती घेणार आहेत. या राजीनाम्यात त्यांनी पक्ष नेतृत्वाला दिलेल्या पत्रात काही गंभीर आरोप केलेले आहेत. जळगाव जिल्ह्यात भाजपमध्ये प्रचंड अंतर्गत गटबाजी आहे, त्यामुळे प्रत्येक गावात पक्षात 2 गट तयार झाले. हे नेते स्वतःचे खिसे भरण्यात व्यस्त आहेत. मंत्री girish mahajan हे स्वतः गटबाजीला प्रोत्साहन देतात. पक्षाच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांविषयी संशयाचं वातावरण निर्माण झालंय. काही पदाधिकारी स्वतः त्यासाठी पुढाकार घेत आहेत, त्यामुळे अनेक प्रामाणिक लोक भाजपमध्ये बाजूला पडलेले. आपण 35 वर्ष भाजपमध्ये होतो, मात्र आता कोंडमारा होतोय. पक्षात असा कोंडमारा होत असल्याने मी राजीनामा देत असल्याचं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून dilip khodape यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे dilip khodape यांच्या रूपात या निमित्ताने गेली 30 वर्ष जामनेर मतदारसंघात आमदार असलेल्या मंत्री girish mahajan यांना एक प्रबळ विरोधक मिळालाय एवढं नक्की. महाजनांची सीट धोक्यात असण्याचं दुसरं कारण म्हणजे girish mahajan यांची व्हायरल झालेली व्हिडिओ क्लिप. 2 दिवसांपूर्वी त्यांच्याच मतदारसंघातील एक व्हिडिओ व्हायरल झाला. त्यांच्या जामनेर तालुक्यातील लिहा तांडा येथे ते भंडाऱ्यासाठी गेले होते. यावेळी महाजन यांना जनतेच्या रोषाला सामोरं जावं लागलं. त्यावेळी त्यांनी चिखलातून पळ काढलाय. मुळात झालं असं आहे की या गावात रस्त्यावर चिखल झाला होता. दरम्यान गावातील रस्त्याच्या वाईट अवस्थेबद्दल नागरिकांनी महाजन यांना जाब विचारला, मात्र त्यांनी यांच्या प्रश्नांना उत्तर द्यायचं सोडून दुचाकीवर बसून याच चिखलयुक्त रस्त्याने ते निघताना दिसले. सोशल मीडियावर हा व्हिडिओ व्हायरल झाला. तर काही तरुण girish mahajan यांना हाक मारून त्यांच्या मागे धावत असताना या व्हिडिओत दिसत आहेत. महाजनांचा व्हायरल झालेला हा व्हिडिओ त्यांच्या संकटमोचक या नावाला धक्का पोहोचवणार आहे. या व्हिडिओमुळे लोकांचा महाजनांवर असणाऱ्या विश्वासावर प्रश्नचिन्ह उठतंय. त्यामुळे या कारणामुळे महाजनांची सीट धोक्यात येऊच शकते.
महाजनांची सीट धोक्यात असण्याचं तिसरं कारण म्हणजे eknath khadse. ज्येष्ठ नेते eknath khadse यांचा भारतीय जनता पक्षाचा प्रवास रखडलाय. या निमित्ताने भाजपचा एक मोठा गट खडसे यांच्या बाजूने असल्याचं समजतंय. भाजपचा हा गट खडसे यांना पडद्यामागून मदत करतोय अशा चर्चा आहे. ज्येष्ठ नेते eknath khadse यांनी आपण राष्ट्रवादीतच आहोत, माझ्या भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेशात काही स्थानिक नेत्यांचा अडथळा आहे, याबाबत निर्णय न झाल्यास आपण पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात सक्रिय होऊ असं ते म्हटले. खडसे यांच्या या विधानाचे अनेक अर्थ निघतात. खडसेंचा हा गट अप्रत्यक्षरित्या राज्यात सक्रिय असलेल्या गिरीश महाजनांना रोखण्यासाठी काम करू शकतो असं म्हटलं जातंय. भारतीय जनता पक्षातील एका गटाला आणि अगदी जळगाव जिल्ह्यातील पालकमंत्री शिवसेना शिंदे गटाचे गुलाबराव पाटील यांना देखील महाजन यांचं वर्चस्व कितपत मान्य असेल याबाबत प्रश्नचिन्ह आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना जळगावमध्ये महाजन यांच्या पुढे जाता येत नाहीये. यातून अनेक जण दुखावले आहेत. या दुखावलेल्या नेत्यांना एकत्र करण्याचं काम खोडपे यांच्या माध्यमातून eknath khadse करतील आणि ते काम सुरूही झालंय. स्थानिक राजकीय कार्यकर्ते आणि नेत्यांना त्याची जाणीव देखील आहे. या मुद्द्यांमुळे महाजनांची सीट धोक्यात आली आहे. राज्यात भाजपवर होणारे आरोप, जामनेर मतदारसंघात स्वतः ऍक्टिव्ह झालेले शरद पवार यामुळे स्वतः भाजपचे संकटमोचक स्वतःच संकटात दिसताय एवढं नक्की. अशाच राजकारणातील घडामोडी आम्ही दररोज तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. त्या मिस होऊ नयेत म्हणून Sarkarnamala लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.